नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आलो आहे आता कांदे कापून आणि कांदे कापून आल्यानंतर आपल्याला लागली भूक. तर त्याच्यात आहे आपले बैंगन म्हणजे वांगे. वांगे भरत भरत केलेले बनवले होते. ते असे पद्धतीने कोरडं सुक्कं झालेले, रस्सा कमी झाला त्याच्यावर. तर लागली आपल्याला लय भूक. भूक लागल्यामुळे आपण आता खात आहे चपाती आणि वांग्याची भाजी. मस्तपैकी आंबा आहे, पाहू शकता तुम्ही आंबे कसे लागलेले आहे, पाहू शकता मित्रांनो. मस्तपैकी आंब्याच्या झाडाखाली आपण बसून खात आहोत. एकदम मस्त भाकरी खात आहोत, पाहू शकता तुम्ही. चपाती आणि वांगे खातो मित्रांनो. आणि पाहू शकता मस्तपैकी आंबे. तर आपण आंबे पण खाल्ले, पण आता खूप आंबट असल्यामुळे आपण थोडंसं बंद केलं, म्हणजे जास्त आंबट आहेत आंबे, त्याच्यामुळे आपण खाणं बंद केलं मित्रांनो. तर खायला तर तोंडाला पाणी येतो पाहूनच, म्हणून खावं लागतं मित्रांनो, कारण की त्यांना पाहूनच आपल्या तोंडाला लय पाणी सुटतं मित्रांनो. पूर्ण आंबा असं भरून आलेलं आहे, पूर्ण कैऱ्या कैऱ्या आहेत. कच्च्या कैऱ्या खायला मजा सर्वात जास्त आपल्या शेतात मजा येते मित्रांनो. तर मिठासोबत खायला आणि थोडं तिखटसोबत खायला खूप मजा येते मित्रांनो. तर आबा मित्र रोजच खातो मित्रांनो, तुम्ही पण या खायला वावरामध्ये, शेतामध्ये कच्च्या कैऱ्या खायला आनंद आज शेतामध्ये खूप भारी वाटतं मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं काम करून आपण आपल्या पर्यायाने खात आहोत भाकर आणि आंबे पण खातो मित्रांनो. अशा पद्धतीने खातो मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये खूप निसर्ग वातावरण खूप हिरवागार दिसतं मित्रांनो. आता करतो आपण जेवण. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आपण वांगे आणि चपाती खात आहोत.